महावितरणचा हलगर्जीपणा, जिवंत विद्युत तार पडली नागरिकाच्या घरावर. महागाव तालुक्यातील मोहदी येथे महावितरणच्या हलगर्जीपणामुळे भगवानराव वंझारे यांच्या घरावरून जाणारी विजेची जिवंत तार या वादळी वाऱ्यामुळे त्यांच्या घरावर पडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही विद्युत तार कित्येक दिवसांपासून लोंबकळत होती. ती तार मागील काही दिवसांपासून होत असलेल्या ढगफुटी सदृश्य पाऊस व वाऱ्यामुळे जास्तच लूज होऊन दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी भगवानराव वंझारे यांच्या घरावर पडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही तार बरेच दिवसांपासून लटकत असल्याने आहे असे भगवान वंझारे व पंकज भवरे यांच्या लक्षात येताच त्यांनी चार महिन्यापूर्वीच सहाय्यक अभियंता वीज वितरण केंद्र काळी दौलत खान येथे रीतसर विनंती अर्ज दिला होता व त्यांनी गृहमंत्रालयामध्ये देखील ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. परंतु आज तागायत महावितरण कंपनीने असून जीवितहानी होण्याची वाट पाहत आहे अशी शंका निर्माण झालेली आहे.
हां, काय झालं होतं तुमचं?
हे घरावर वायर पडला, त्याला सा दहा वेळ सांगितलं काढून घ्या बुवा म्हणून.
बरं.
पलीकडून खांबा राहून घ्या म्हणलं,
हां.
घेतलं नाही.
अ,
मरत होतो आम्ही काल.
कधी पडलं तुमच्या घरावर हे?
काल हे दोघा.
तुम्ही संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वसूचना दिल्या होत्या का?
हां, पूर्वसूचना देऊन दे- काहीच केलं नाही त्याने.
बरं. मग आता तुम्ही तुम्ही काय अगोदर काय सांगितलं होतं त्यांना, कशा प्रकारे अ, सूचना केली होती?
हे वायर घरावरचा काढून घ्या बुवा, पलीकडून खांबा राहावा म्हणलं.
हां.
आणि ते व- पलीकड खांब्यावरून तिकडून वायर टाका तार,
बरं. हां हां.
असं सांगितलं होतं.
किती दिवस झाले तुम्ही सूचना करून?
बापा, बरेच दिवस झाले,
हं.
खूप दिवस झाले.
बरं, मग काल तुम्ही तुमच्या घरावर वायर पडल्याच्या नंतर तुम्ही त्यांना कळवलं का?
मग त्या लाईनमनला आणि त्या पडघणीला बोलावलं, पडघणीला सांगितलं हे वायर तू पडतील बा म्हणलं, फॉल्ट व्हायला हे क बा काय काहीतरी बरोबर का, पडघणे आला नाही.
बरं. लाईनमनला कळवल्याच्या नंतर लाईनमन काय म्हणाले तुम्हाला?
लाईनमनला नाही, पडघणीलाच कळवलं.
बरं.
लाईनमन आता म- म- पाहिला कालच अं, त्याची ओळख झाली मी
हां.
हं.
ठीक आहे.